Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आजचा blog छोटा आहे बट खूप खास आहे, तेही सांगते पुढे जाऊन. सो मी सुरुवात केली सकाळच्या ड्रिंकपासून. म्हणजे सकाळ तर होतीच नाही, भरपूर सूर्य डोक्यावर आलेला होता, खूप ऊन झालेलं होतं आणि मला उशीरही झाला होता. सो मग मी उठले सगळ्यात आधी आणि माझं हे रोजचं काम. आणि मी आज खूप उशिरा उठले आणि नंतर कळालं की मला आज जायचं होतं एका खास व्यक्तीला भेटायला. अँड मी माझं हे जे बॉटल तुम्ही पाहू शकता की कोणती असं, कारण हिच्यातच मी स्टोअर केलेला आहे आवळा ज्यूस, जो मी तुम्हाला मागच्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये बनवून दाखवला होता. सो काही लोकांनी मला असं पर्सनली विचारलं की तू तो ज्यूस बनवला आहे पण तो तू कन्झ्युम करशील का, तो किती आंबट असतो, तो किती विचित्र तुर्रट लागतो, असं मला ते बोलले. सो मी त्यांना फायनली लाईव्ह दाखवते की मी तो पिण्यासाठीच बनवला आहे, शो ऑफ करायला नाही बनवला, कारण तो मी रेग्युलर पितेच म्हणून मी तो बनवला आहे. आणि त्याचे फायदे मला तुम्हाला सांगायची गरज नाही की आवळ्याचे किती फायदे आणि खास करून त्याचे ज्यूसचे. सो आजपासून मी डायटिंग करते आणि मला ते तुम्हाला सांगायला फार आवडेल की मी माझं वजन कमी करणार आहे. आणि सो आजपासून मी सगळं बाहेरचं खाणं बंद करणार आहे. सगळं म्हणजे मी दहा टक्के तरी नाही अवॉइड करू शकत, दहा टक्के तरी मी करीन बाहेरचं खाणं. पण मग कसं आहे, मी सर्वच एकासोबत सोडू नाही शकत ना, कधी कधी मला बाहेरही जावं लागतं तर होऊन जातं कधीमध्ये. पण मी जेवढं होईल ना तेवढं आता पौष्टिक खाईन आणि माझा वेट लॉस करणारच आहे. कारण माझे घरचे ना मला फार बोलत आहे, माझे रिलेटिव्स वगैरे, की तू खूप जाड झाली, खूप वेट वाढलं आहे तुझं. पण त्यामागे पण भरपूर कारणं आहेत. कारण माझं आहे ना ऑलरेडी दोन ते तीन ऑपरेशन्स झाले आहेत, सिजर, आणि त्यानंतर आता ताजं ताजं एक वर्ष पण नाही झाला माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे मला वेट लॉस करता येत नव्हतं. आता वर्ष होईलच, मग म्हटलं चला आता झालंच आहे तर करून बघू. कारण कसं आहे, माझं काही मेडिकल प्रॉब्लेम्स असल्यामुळे ना माझं खूप वेट वाढतं आहे. सो मी सॅलड बनवला आज आणि मी आज सॅलडच खाल्ला सकाळच्या ब्रेकफास्टसाठी. आणि माझा ब्रेकफास्ट आहे ना असंच राहत जाईन आता रोज, काहीतरी हलकं फुलकं आणि पौष्टिक. आणि सकाळी एक्सरसाइज झालेच होते मॉर्निंगला. सो याच्यात मी गाजर, टमाटर, काकडी, ॲपल आणि पाचवं होतं बीट, असं मी बारीक चॉप करून टाकलेले होते. आणि थोडंसं आहे ना तो तुम्ही कोणतंही सॉल्ट घ्या, पिंक सॉल्ट किंवा ब्लॅक सॉल्ट, मी ब्लॅक सॉल्ट टाकले त्याच्यात, त्याच्याने चव खूप छान लागते. आणि इकडे माग मॅगी शिजत होती, कारण गार्गीला आहे ना मॅगी खायची होती, तिचं केव्हांचं चालू होतं मॅगी कर मॅगी कर. सो मी तिला मॅगी दिली आणि मी सॅलड खायला बसले. सो बाजूलाच आहे ना गार्गीचं पायनॅपल पण पडलं होतं, तिने सकाळचं दिलं होतं, तिने खाल्लंच नाही. तिला विचारून घेतलं तुला खायचं आहे का नाही, ते नाही बोलले. सो मी तेही खाऊन टाकलं आणि असं मी पूर्णपणे माझा ब्रेकफास्ट फिनिश केला. आणि आज मला जायचं होतं माझ्या एका जवळच्या व्यक्तीला भेटायला आणि afterlongtime म्हणजेच आफ्टर फोर इयर्स नंतर आम्ही भेटणार होतो आज फायनली. आणि तेही इथे mumbai मध्ये. सो मी त्याच्यासाठी ना लवकर आवरायला घेतलं. उशीर तर झालाच होता, मला उशिरा माहिती पडलं की ते आता उद्या परवा रिटर्नला आहे. सो तिने ना घर घेतलं इथंच, तर त्याच्यासाठीच मी आता तिला भेटायला जाते. आणि जायच्या आधी ना माझ्या घरात भरपूर कामं होते, जसं मला ना यांचा स्वयंपाक करून जायचा होता योगचा. योग मला घ्यायला येणारच होते स्टेशन सोडण्यासाठी, बट त्याच्या आधी ना मला त्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून जायचं होतं सकाळी लवकर. सो मी त्यांचा स्वयंपाक केला, काही घरातले कामं आवरले माझे, खुशीचे अंघोळ, माझे अंघोळ, कपडे, भांडे, भरपूर कामं राहतात. सो सगळे मी आवरून घेतले लवकरात लवकर. आणि गार्गी ना मध्ये मध्ये अशी बुडबुड करत होती. ती म्हणत होती मला की तू मम्मा तू काय खाते, मला पण हवं आहे. मी तिला दिलं ना तर तिने काकडी आणि ॲपलचं जे होतं ना ते खाल्लं तिने, बट तिच्या तोंडाला जेव्हा बीट लागलं ना तेवढं विचित्र तोंड केलं तिने, तिने अजिबात खाल्लं नाही. आणि नंतर मग तिने मॅगी मागितली होती तर मी ते झाली आणि तिला थंडी करून दिली. सो ती मॅगी खायला बसले, पण दोनच चम्मच खाते ती, त्याच्यावर एकही चम्मच खाल्ला नाही तिने आणि तसंच पडून राहिलं. आणि योगने मला विठ्ठलवाडीच्या स्टेशनला सोडायला आले होते, ते त्यांनी सोडलं मला स्टेशनला. सो मी लोकलने जाणार होते badlapur, आणि badlapurसाठी आम्ही दोघीच होतो, मी आणि गार्गी. सो ते फक्त मला सोडून रिटर्नला जाणार होते आणि तिकडनं मला एकटीलाच यायचं होतं. मग आम्हाला त्यांनी बसवून दिलं ट्रेनने. सो आम्ही गेलो फायनली. आणि तिथं गेल्यावर तुम्ही हा जो व्ह्यू आहे ना तो आपण त्यांच्या ज्या नवीन फ्लॅट घेतला त्यांनी badlapurमध्ये त्याचा आहे. सो एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं ना, एवढे पॉझिटिव्ह वाईब येत होते तिथं आणि एवढी शांत, खूप छान वाटलं मला. आजूबाजूचं सगळं वातावरण छान होतं तिथं आणि खरंच खूप छान आहे तिचा फ्लॅट. सो तिने चहा नाश्ता वगैरे केला माझ्यासाठी आणि मी आम्ही दोघींनी मस्त चहा नाश्ता एन्जॉय केला आणि गप्पा गोष्टी केल्या. आणि आणि अप्पू बोलले मला की जवळच इथं Dmart आहे, सो आपण तिथं जाऊन येऊ, टी शर्ट्स वगैरे बघू. तर आम्ही Dmartला गेलो, बट आम्हाला आहे ना एवढे काही टी शर्ट्स आवडले नाही, जुना स्टॉक होता सगळा, सो काही घेतले नाही. आणि नंतर अप्पूलाही ते आवडले नाही. रिटर्नला आम्ही परत आहे ना घरी यायला निघालो आणि आम्ही ऑटोनेच गेलो होतो आणि ऑटोनेच रिटर्न आलो, कारण जवळच होतं तिच्या घरापासून. आणि असं आम्ही एन्जॉय केला आणि खुशीने तर फार एन्जॉय केला. खुशीला तर अप्पू एवढी आवडत होती की ती अजिबात तिला सोडत नव्हती, तिच्या तिलाच चिपकून राहत होती. आणि रिटर्नला जेव्हा मी घरी आले ना तरी ती मला तेच सांगत होती की मावशीला घे, मावशीला घे. घरी आल्यावर पण तिने तेच डोकं खाल्लं की मावशीला का आणलं नाही. सो परत घरी गेलो, चहा पाणी केलं आणि रिटर्नला मी निघाले Kalyanसाठी. असा होता माझा आजचा दिवस. घरी आल्यावर खुशी गेली बड्डेला तिच्या फ्रेंडच्या. तर फायनली माझा दिवस असा गेला. आणि तुम्हाला जर माझे videos आवडत असेल बघायला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thanks for watching. Bye.